मित्रांनो, यावर्षीची संक्रांत दोन हजार सव्वीस मध्ये चौदा जानेवारी रोजी आलेली आहे. बुधवारच्या दिवशी दुपारी तीन वाजून पाच मिनिटापासून हिचा पर्वकाळ सुरू होत आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना संक्रांतीची पूजा करायची आहे त्यांनी दुपारी तीन वाजून पाच मिनिटापासून आपल्या आपल्या स्थानिक सूर्यास्ताप्रमाणे मुख्यत्वे सहा वीस ते सहा तीसच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्र आणि भारतातील सूर्य अस्त होतात. त्यामुळे त्या काळापर्यंत संक्रांतीचा पर्व काळ आहे. या काळात आपण संक्रांतीचा ओवसा करायचा आहे. या काळामध्ये आपण संक्रांतीच्या प्रित्यर्थ दान करायचं आहे. तीळ आणि गुळ याचं दान अत्यंत महत्त्वाचं सांगितलं आहे, कारण सूर्याचं जे काही तेज आहे ते गुळाच्या दानाने पवित्रतेने प्राप्त होत असतं आणि शनीचा जो काही प्रभाव आहे तो दोष निवारण करणारा प्रभाव हा तिळाच्या दानाने होत असतो. तीळ आणि गुळ एकत्र दिल्याने सूर्य आणि शनी हे दोघेही आपल्या आयुष्यामध्ये आपल्या राशीमध्ये स्ट्रॉंग होतात. सूर्य हा शनीच्या राशीत असल्यामुळं जो वैरभाव आहे तो वैरभाव निवारण करण्याचं कार्य हा वैश्विक पातळीवरती सूर्य भगवान करत असतो. त्यामुळे आपणही एकमेकांना तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका असं बोला आणि आनंदाने तिळगुळ प्रदान करा. दुपारी तीनच्या नंतर पर्व काळ होत असला तरी आपण तिळगुळ केव्हाही दान करू शकता. रथसप्तमीपर्यंत संक्रांतीचा उत्सव साजरा करण्याचं व्रत सांगितलेलं आहे, त्यामुळे आनंदाने तिळगुळ आपण दान करू शकता.